आदेश माऊली, रामकृष्ण हरी, अलख निरंजन. आज आपण अडबंगीनाथांचं जे स्थान आहे, आळंदीच्या माऊलींच्या समाधी स्थानापासून साधारणतः तीन साडेतीन किलोमीटरवर अडबंगीनाथांचं डुडुळगाव या ठिकाणी हे स्थान आहे. आणि या ठिकाणी बघ बघू शकता आपण इथे बघा की हे विहिरीच्या इथे माऊलींच्या ही घरटी आहेत आणि इथे पूर्ण जगातले देशी विदेशी वेगवेगळे पक्षी या संपूर्ण परिसरामध्ये येतात आश्रयाला. आणि आपण आता इथे बघू शकता की बघा घरट्यांचं काम इथे चालू आहे. दादा बघा आता झूम करून तुम्हाला दाखवतात, ते घरटी तो पक्षी बांधते, ते झूम करून दाखवत आहेत तुम्हाला की कदाचित जमलं तर ते बघ तिथे पक्षी तो घरटी पण बांधतोय, आता चालू आहे काम. हे आपल्याला दिसू शकते आणि बाकीची घरटी पण आपण पाहू शकतो. आणि ह्या परिसरामध्ये विशेष म्हणजे तुम्हाला जसं आपण प्रत्येक वेळा सांगतो आपल्या Way To Zindagi चॅनलमध्ये की असे जे काही सात्विक ऊर्जेने भरलेले परिसर असतात की जिथे नाथांची शक्ती असते. तुम्ही अक्कलकोटला जा, त्या ठिकाणी पण तुम्हाला कडुनिंबाची झाडं दिसतात. शिर्डीला गेलात तरी, शेगावला गेलात तरी, गाणगापूरला गेलात तरी, तर आळंदीला आलात तरी किंवा पंढरीला चालता जाताना पण, देहूला येताना पण, तर इथे पण ह्या परिसरात तुम्हाला दिसणार की कडुनिंबाची झाडं खूप स्वरूपात येथे दिसणार तुम्हाला. इथे बघा आहे कडुनिंब, इथे मोठी मोठी पुरातन झाडं आहेत, म्हणजे त्या ठिकाणी ती ऊर्जा भारलेली आपल्याला जाणवते. आदेश.